कोकणात वरचेवर बनवली जाणारी दाटसर अशी तांदळाची खीर बनवतोय आपण. त्याच्याचबरोबर बटाट्याची भाजी बनवतीये आणि टम्म अशा फुगलेल्या पुऱ्या बनवतोय. आज मी खीर बनवताना हळदीच्या पानाचा वापर करणार आहे. खिरीमध्ये हळदीचं पान टाकलं ना की त्याचा वास छान येतो. चला तर मग वेळ न घालवता पटापट आपण recipe ला सुरुवात करूया. इथे मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. कोणतेही तांदूळ वापरले तरी चालतील. हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला आणि एका गाळणीवर गाळून घ्यायचे आहेत आणि असेच थोडा वेळ ठेवून द्यायचे हे, म्हणजे पाणी आतमधलं सगळं निथळून गेलं पाहिजे. तोपर्यंत इथे मी बटाट्याच्या भाजीची तयारी करते. बटाटे घेतलेले आहेत मी इथे. त्याच्यामध्ये हे पण बटाटे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि आतमध्ये पाणी घालायचं आणि आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत बटाट्यांना. आपले बटाटे शिजत आहेत तोपर्यंत मी आता इथे नारळाचा रस काढून घेते खीर बनवण्यासाठी. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घालून घ्यायचं आहे, आतमध्ये थोडं जिरं टाकायचं आहे आणि हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आणि इथे हे गाळून घेते मी. पहिल्यांदा 2 वाट्या जाडसर रस काढून घ्यायचा आणि नंतर पाणी घालून पुन्हा फिरवून पातळ 2 वाट्या रस काढून हा बाजूला ठेवून द्यायचा. हे बघा, या तांदळामधलं आता पाणी सगळं निघून गेलेलं आहे, थोडेसे सुकल्यासारखे झालेले आहेत. हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. रवा बनवायचा आहे आपल्याला तांदळाचा. तांदूळ धुवून असं रवा बनवला ना की आतमध्ये पीठ येत नाही, सगळा रवा असा येतो छानपैकी. इथे एक कढई घेतलेली आहे मी. कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचा आहे आणि तूप छान गरम झालं ना की त्याच्यावर आपल्याला हा रवा घालून घ्यायचा आहे तांदळाचा आणि व्यवस्थित असा परतून परतून हा भाजून घ्यायचा. हा रवा आहे ना हा थोडासा भाजत आला ना की आतमध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. जसं जसं रवा भाजत येणार ना तसं त्याचा रंग थोडा थोडा चेंज होत जातो आणि वास पण सुटतो. इथे मी ड्रायफ्रूट्समध्ये काजू, बदाम, मनुका, पिस्ता आणि चारोळी घेतलेली आहे. हे सगळे ड्रायफ्रूट्स आतमध्ये घालून घ्यायचे आणि व्यवस्थित असे तुपावर हे भाजून घ्यायचे आहेत रव्याबरोबर. छानपैकी असे भाजल्यानंतर आतमध्ये मी ह्या पहिल्यांदा पातळ रस जो 2 वाट्या काढलेला आहे ना तो 2 वाट्या पातळ रस घालायचा आणि इथे आपल्याला हा रवा पहिल्यांदा शिजवून घ्यायचा आहे. आतमध्ये मी हळदीचं पान घालते आहे आणि ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता इथे आपला रवा छान शिजलेला आहे, कारण नारळाचा रस जो आपण घातलेला तो सगळा संपलेला आहे. छान असा फुलून आलाय रवा. व्यवस्थित असा हा ढवळून घ्यायचा आणि आपण जो जाड रस काढलेला ना त्याच्यातला थोडासा रस म्हणजे अर्धी वाटी रस मी इथे घालून घेते. अर्धी वाटी रव्यासाठी मी इथे अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, हा पण आपल्याला घालून घ्यायचा आहे. तुम्ही गूळ तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त केलात तरी चालू शकतो. आता आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचं नाही आहे, असंच ढवळून ढवळून गूळ पूर्ण वितळवून घ्यायचा आहे आतमध्ये.
हे बघा, इथे तुम्ही बघू शकता आपला गूळ सगळा वितळलेला आहे. आणि आता मी इथे थोडंसं जायफळ घालणार आहे. किसून थोडंसं जायफळ घालायचं आणि आतमध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता सगळ्यात शेवटी इथे मी जो जाडसर रस काढून ठेवलेला ना तो सगळा घालून घ्यायचा आहे. आणि आपल्याला ज्या प्रमाणामध्ये पातळ खीर हवी आहे त्या प्रमाणामध्ये ही पातळ करून घ्यायची. आणि या खीरीला ना एक उकळी येऊ द्यायची, एक उकळी काढायची म्हणजे आपली खीर खराब होणार नाही. नारळाचा रस आहे ना आतमध्ये घातलेला. आणि इथे आपली ही खीर बनवून तयार झालेली आहे. आता आपण बटाट्याची भाजी बनवतोय, त्याच्यासाठी मिक्सरमध्ये मी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडं आलं घ्यायचं आहे आणि हे मिक्सरमध्ये थोडंसं वाटून घ्यायचं, दरदरीत असं वाटायचं. ते एक कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल मस्तपैकी गरम झाल्यानंतर आतमध्ये मोहरी घालायची. मोहरी छान फुटली पाहिजे. त्याच्यानंतर आतमध्ये आपण जिरं घालणार आहोत, वर हिंग घालायचं आहे आणि कढीपत्ता घालायचा आहे. आणि त्याच्यावर इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, हा कांदा घालायचा आहे आणि व्यवस्थित असं परतून परतून हा कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. कांद्याचा रंग चेंज झाला पाहिजे. हे बघा, इथे कांद्याचा रंग थोडा बदललेला आहे. मग त्याच्यावर आपण आलं आणि मिरचीचे जे वाटण केलेलं ना ते सगळं घालून घ्यायचं आणि हे कांद्याबरोबर व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. त्याच्यावर थोडीशी हळद घालायची आहे आणि मीठ टाकायचं आहे. आपल्याला बटाट्याला जेवढं मीठ लागणार ना तेवढं इथे घालून घ्यायचं आणि तेलावर व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं. आणि त्याच्यावर मी हे बटाटे बारीक चिरून घेतलेले आहेत ते सगळे ओतून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित असे ढवळून घ्यायचे. आणि त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे ही भाजी. हे बघा, अशी छानपैकी एक वाफ आली पाहिजे, व्यवस्थित अशी शिजली पाहिजे. त्याच्यावर मी इथे कातलेलं खोबरं घालतीये आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. आणि खोबरं घातल्यानंतर पुन्हा एकदा झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. म्हणजे खोबरं घातलं ना की भाजी खराब होते पटकन, वाफ काढली ना की मग खराब होणार नाही लवकर आपली भाजी. हे बघा, इथे आपली बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे.
आता आपण पुरी बनवणार आहोत. पुरी बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आतमध्ये एकदम बारीक असा पाव वाटी रवा घालायचा आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी इथे अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. इथे मला अर्धी वाटी आणि 1 डाऊल एवढं पाणी लागलेलं आहे सगळं पीठ मळायला. त्याच्यावर तेल घालायचं आहे आणि 5 मिनटं हे पीठ जे आहे ना ते व्यवस्थित मळून झाकून ठेवून द्यायचं आहे आपल्याला. इथे मी कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. इथे 5 मिनटं झालेली आहेत आपलं पीठ झाकून ठेवलेलं, त्याला व्यवस्थित अशी गोळी करायची आणि आपल्याला लाटून घ्यायची आहे. इथे मी डब्याचं झाकण घेतलेलं आहे. तुम्हाला ज्या आकारामध्ये पुरी हवी ना त्या आकारामध्ये तुम्ही हे बनवू शकता. हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या पुऱ्या ह्या लाटून घ्यायच्या आहेत. तेल एकदम कडकडीत असं तापलं पाहिजे, मग पुरी सोडायची आतमध्ये. व्यवस्थित अशा हलवून हलवून या भाजून घ्यायच्या दोन्ही बाजूंनी. हे बघा, तुम्ही बघू शकता टम्म अशा फुगलेल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत आपल्या. अशाच मी इथे सगळ्या पुऱ्या भाजून घेणार आहे. तुम्ही हा खीर, पुरी आणि भाजीचा मेनू नक्की एकदा ट्राय करा आणि कसा झाला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.